लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
तीर्थक्षेत्र जाळीचादेव घाटात डोंगराच्या माथ्यावरील बुद्धनेश्वर फाट्याजवळच आढळला अनोखी इसमाचा मृतदेह. 3 पोलीस ठाण्याच्या हद्दीवरून मृतदेह 4 तास होता पडून. बातमी आहे भोकरदन येथून. जालन्याच्या भोकरदन तालुक्यातील जाळीचा देव येथे दिनांक 10 मार्च सोमवारी सकाळी 9 वाजेच्या सुमारास गाव परिसरामध्ये बुद्धनेश्वर फाट्यावर गाई, म्हशी आणि गुरे चारणाऱ्या काही ग्रामस्थांना एका पुरुष जातीचा मृतदेह आढळून आला आहे. या घटनेची नागरिकांनी तीर्थक्षेत्र जाळीचा देव गावचे उपसरपंच सुधाकर उदरभरे यांना माहिती दिली. यावेळी त्यांनी घटनास्थळी तात्काळ धाव घेत सदर घटनेची माहिती पारध पोलिसांना दिली. यावेळी पारध पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष माने आणि बीट जमादार प्रदीप सरडे यांनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली असता सदर हद्द ही पारध पोलीस ठाण्याची नसल्याचे निष्पन्न झाले. त्यानंतर सदर माहिती धाड पोलिसांना दिली. यावेळी धाड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक हे सुद्धा आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले. मात्र ही हद्द सुद्धा धाड पोलीस ठाण्याची नसल्यामुळे सदर घटना ही फर्दापूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडली असल्याची माहिती दबक्या आवाजात पोलीस विभागात सुरू होती. यावेळी नागरिकांनी फर्दापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे यांना माहिती दिली. तसेच या ठिकाणी उपस्थित असलेल्या काही पत्रकारांनी सदर घटनेची माहिती छत्रपती संभाजीनगर परिक्षेत्राचे पोलीस आयुक्त यांना गुप्त माहिती दिली. यावेळी तात्काळ सूत्र हलवली गेली आणि पोलीस ॲक्शन मोडवर आले आणि फर्दापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रफुल्ल साबळे हे आपल्या फौज फाट्यासह घटनास्थळी दाखल झाले आणि त्यांनी सदर मृतदेहाचा पंचनामा करून मृतदेह उत्तरीय तपासणीकरता फर्दापूर सोयगाव येथे नेण्यात आले. रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र वृत्तवाहिनीसाठी सोयगाव तालुका प्रतिनिधी रईत शेख.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.